भोपळ्याची भाजी तुम्ही आवडीने खाता का? मग आता भोपळा किंवा भोपळ्याची भाजी नाही तर भोपळ्यातील बिया ह्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात हे तुम्हाला माहिती आहे का? नाही ना? मग आजच्या या व्हिडिओमधून भोपळ्यातील बिया खाण्याचे फायदे जाणून घेऊयात. नंबर वन, टेन्शन कमी होतं. हो, ऐकून आश्चर्य वाटलं असेल, पण सध्याच्या धकाधकीच्या जीवनात अनेकांना टेन्शन, डिप्रेशनचा सामना करावा लागतो. यासाठी मेंटल हेल्थ व्यवस्थित ठेवण्यासाठी तुम्ही भोपळ्याच्या बिया खाऊ शकता. यामुळे नक्कीच मेंटल हेल्थ चांगली होईल, कारण यात मॅग्नेशियम असतं जे डोकं शांत करायला मदत करतं. त्याशिवाय भोपळ्याच्या बियांमधील झिंक आणि व्हिटॅमिन बीच्या माध्यमातून सुद्धा टेन्शन दूर होतं. नंबर दोन, शांत झोप येते. हो, आजकाल अनेकांना कमी झोप येते किंवा कितीही प्रयत्न केला तरी गाढ झोप लागत नाही, त्यामुळे रात्रभर लोकांना जागं राहावं लागतं. अशात भोपळ्याच्या बियांच्या मदतीने तुम्ही झोप न येण्याची समस्या दूर करू शकता. नंबर तीन, इम्युनिटी बूस्ट होते. भोपळ्याच्या बियांमध्ये व्हिटॅमिन ई आढळून येतं, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढायला मदत होते आणि आपण निरोगी राहायला सुद्धा मदत होते. नंबर चार, डायबिटीज मध्येही फायदेशीर. डायबिटीजच्या रुग्णांनी भोपळ्याच्या बिया खाणं चांगलं आहे, कारण यात भरपूर प्रमाणात फायबर असतं, ज्यामुळे टाईप टू डायबिटीज मध्ये आराम मिळतो. या बियांमध्ये व्हिटॅमिन सी आढळून येतं, जे मधुमेहावर रामबाण उपाय आहे. त्यामुळे ब्लड शुगर लेवल कंट्रोल राहायला सुद्धा मदत होते. नंबर पाच, स्किन हेल्दी राहते. भोपळ्याच्या बियांमध्ये कोलेजन असतं. कोलेजनमुळे हाडे आणखी मजबूत होतात, त्वचेचा लवचिकपणा वाढतो आणि त्यामुळे त्वचा निरोगी होते. सो that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल, सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल, सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.